मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दीपक गोगड यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजपाचे विद्यमान सभापती दीपक गोगड व आमदार सुहास कांदे यांचे समर्थक व संचालक यांच्यामध्ये तब्बल सहा महिन्यांपासून संघर्ष सुरू असून सभापती विरोधात आंदोलन, कर्मचाऱ्यांचा असंतोष यामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान असा संघर्ष नाशिक, मुंबई असा सुरू होता. प्रत्येक वेळी आरोप प्रत्यारोप हे सुरू होते. यामुळे बाजार समितीमध्ये सर्व कामे ठप्प झाले, तसेच शेतकरी हिताचे निर्णय होऊ शकले नाही. त्यामुळे बाजार समितीत काय चालले असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये भेडसावत राहिला. राज्याचे प्रधानमंत्री, मुख्यमंत्री यांच्यापर्यंत विद्यमान सभापतींनी आपले म्हणणे मांडण्याचा प्रयत्न केला, पण आमदार सुहास कांदे यांच्या नेतृत्वाखाली मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बारा संचालकांनी विद्यमान सभापती यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयात अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे आणि जिल्हा निबंधक यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केल्याने लवकरच मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्तांतर होण्याची शक्यता अविश्वास ठराव दाखल करणाऱ्या संचालकांनी वर्तवली आहे. Awaaz N News Marathi, Manmad.